होणारा नवरा पसंत नसल्यानं त्याला थेट जीवे मारण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यामधील मयुरी सुनील दांगडे हिचा विवाह हा कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील सागर जयसिंग कदम याच्यासोबत होणार होता. मात्र मयुरीला सागर सोबत लग्न करायचं नसल्यानं सागर कदम याला जीवे मारण्यासाठी मयुरी दांगडे आणि संदीप गावडे यांनी तब्बल 1,50,000 रुपयांची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार यवत पोलिसांच्या तपासामध्ये आता समोर आला आहे.
यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खामगाव या ठिकाणी 28 तारखेला आम्हाला एक मारहाणीची घटना रिपोर्ट झाली होती. त्यानुसार एक गुन्हा दाखल झाला होता. याच्यामधील जो फिर्यादी आहे त्याला ज्या व्यक्तीनं मारलं होतं अशा दोन संशयिताला आम्ही त्या ठिकाणी <clears throat> चौकशी करण्यासाठी आणला असता त्यांच्याकडून अधिक तपास केला असता असं समजलं की एका मुलीनं जिला वर पसंत नाही आणि त्याच्याबरोबर तिला लग्न करायचं नाही आणि त्यासाठी नकार द्यावा यासाठी 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन 5 लोकांना त्या ठिकाणी त्याला मारहाण करायला लावल्याची घटना आहे. या अनुषंगानं आम्ही 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे आणि 6वी जी मुलगी आहे ती मुलगी सध्या फरार असून तिचा शोध सुरू आहे.
Pawan Salve, Zoom on news, Daund.